स्मरण आपण मरणार आहे हे तुम्हाला आम्हाला माहित नाही, माहिती आहे पण कधी मरणार हे माहित नाही. म्हणून आपण मरणाला विसरलो, म्हणून आपण पैसे जमा करू करू जमा करू करू बँका भरायलो. पण आमच्या साहेबांनी ही गोष्ट जाणली आहे म्हणून म्हणजे एवढे कमवलेले पैसे त्याच्यातला दहावा होईना का काही का होईना भाग परमार्थी कार्यासाठी खर्च करायचा आहे, भुलू नका. आणि म्हणून त्यांनी काय केलं, धरा अंतःकरणामध्ये काय केलं, निज प्रेम, भक्त आणि भगवंतांचं अंतःकरणामध्ये प्रेम धारण केलं. धरा अंतरी निज प्रेमा न चुका नेमा, नेमाला चुकायचं नाही, हरीची भक्ती करायची. आणि भक्ती एकट्यानं करायची नाही, अनेक लोकांना घेऊन करायची. म्हणून हा अंतःकरणामध्ये उदात्त हेतू ठेवून त्यांनी हा सोहळा या ठिकाणी संपन्न केला. खर तर ते आई वडील धन्य की जे आई वडिलांच्या उदरी असे महात्मे जन्माला आले, धन्य माता पिता. कबीरजी बोलतात, जननी जने तो दाता संत या शूर, नहीं तो जननी वांज भली क्या खोवेगा नूर. ते आई वडील आदरणीय नामदेव महाराज, पिताश्री आदरणीय मातोश्री मनाबाई भाग्यवान आहेत की तुमच्यासारखं रत्न त्यांच्या पोटी जन्माला आलंय. व्रत केल्यानंतर अर्ध पुण्य मिळतं, करविता व्रत आपल्या प्रत्येकाचं अर्ध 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 पुण्य त्यांना मिळालं. मी म्हणतो आपण जर आपल्या घरच्या भाकरी खाऊन जर केलं असतं तर अर्ध मिळालं असतं. आपण उलट त्यांचंच खाऊन केलंय म्हणजे आपल्याकडे अर्ध ठेवायची आता आपली पात्रता नाही. पण जेवढं कमवलेलं पुण्य पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करूया, हे पांडुरंगा, हे आमच्या बारीचं आदरणीय काकामुळे घडलेलं पुण्य त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये आरोग्य, ऐश्वर, संपत्ती हे त्यांना मिळून त्यांच्याकडून अशीच भगवत भक्ती होत राहो आणि अंतःकरणामध्ये भगवंताच्या भक्तीबद्दल प्रेम वृद्धिंगत होत राहो अशी प्रार्थना करूया आणि या सेवेला पूर्णविराम देऊया. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज देव ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली, देव ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर.
हो.
खरं कोण पुण्य यांचा होईल सेवक, कोणतं कोणतं पुण्य फळाला आलं माहित नाही मलाही. पण सोहळ्यामध्ये मी जवळजवळ 2003 पासून येतो दिंडीला, पण सोहळ्यामध्ये कीर्तन करण्याची माझी पहिलीच वेळ आहे.
असे पंढरपूरमध्ये मी बरेच कीर्तन केले, पण सोहळ्यामध्ये मला वाटतं हे काहीतरी पुण्याचा उदय आला असेल, काहीतरी ऋणानुबंध असतील कदाचित. जसं शुकाचार्यांनी पोपटाच्या रूपात भाताची शीत खाल्ले आणि भागवत सांगायला गेले, तसं न जाणो काय माहिती. पण या ठिकाणी हा अनायास मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं. आमचे अनंत महाराज म्हणले आपले निफाडकर मंडळी आहेत, 2 वर्षापासून आपल्याला बोलवतात. माझ्या गावची दिंडी तुकाराम महाराजांच्या रथापुढे 25 नंबरची मानाची दिंडी आहे, पण मी ती सोडून इकडे का आलो ते मलाही माहित नाही. मी आलो नाही, मला पांडुरंगाने पाठवलं. तुमच्या दर्शनाचा योग मला व्हायचा होता आणि पुढं काय माहिती नियतीच्या मनात आणखी काय असेल काय सांगता येणार नाही, म्हणून या ठिकाणी आलो. आमचे अनंत महाराज, आदरणीय आमचे कंसे महाराज, आदरणीय अनुज महाराज देशमुख, तुम्ही सर्व गोड पेटी वाजवली, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. माझं काही चुकलं असेल आईवडिलाचं अंत करून करून माफ करा. आमचे अनंत महाराज मगोशीच म्हणले, महाराज तुम्हाला जर वेळ भेटला आणि तुम्ही जर वेळ काढला, आमचे हे दोघंही म्हणले आपण नक्कीच लई काय नाही पण 2-4 दिवस तरी यांच्या सोहळ्यामध्ये आपण तिकडून चालण्याचा प्रयत्न करूया. हा आमचे धपाटे साहेब सुद्धा आमच्या सोबत आले आहेत. हे सर्वच म्हणले पांडुरंगाची इच्छा असेल तर वचन देत नाही, मी काही नेता नाही, नाही का वचन द्यायला, आश्वासन द्यायला मी काय परत येईल म्हणा, मी काय नेता नाही. त्यामुळं पांडुरंगाने बोलवलं तर नक्कीच 1-2 दिवस 4 दिवस जसं जमेल तसं नक्की तुम्ही बोलवलं तर तुमच्या प्रेमाच्या आग्रहाने नक्की येण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करूया. पांडुरंगाच्या चरणावर समर्पित करतो सेवा. चुकला असेल काही आई वडिलांचा अंत करून करून क्षमा करा, अशी करुणा भागतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. हरी किंबहुना तुमचे केली धर्म कीर्तन सिद्धी सनेली, तेत माझी जी उरली पायी कपण करविली तैसी केली कटकट वाकडे का नीट देव जाणे. चाल म्हणायची विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. पूजिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे करा
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पडते करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हा तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
हॅलो, सर्वांना विनंती, एक 5 मिनिटं काकांचा सत्कार होतो, कोणीही उठू नका. गुरुजी उठा.
रामकृष्ण हरी. हे बघा, आजचे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं हरिभक्त परायण विष्णुकांत महाराज रासवे, वांगे संस्थान, परळी वैजनाथ, जिल्हा बीड यांनी अतिशय सुश्राव्य असं कीर्तन अभंगाच्या रूपातून आपल्या पुढं चिंतन केलं. मी प्रथमतः काकांच्या वतीनं त्यांचे ऋण निलेश करतो, त्यांचे आभार मानतो. महाराज, तुम्ही काकांचं वर्णन अनेक शब्दात केलं. काकांचं वर्णन करायला आमच्याकडे सुद्धा शब्द नाही. तुम्ही सांगितलं, श्रीमंत माणसं पावलं पावले भेटतात, परंतु श्रीमंत असूनही दानशूर माणसं मिळण्यासाठी, भेटण्यासाठी पावलं मोजावी लागतात, ते असे आमचे काकासाहेब. आणि याच्यासाठी जिजाऊ मातेच्याच पोटी छत्रपती जन्माला का आले, तर जिजा मातेची कूस पवित्र होती, तशी आमच्या मनाआईची सुद्धा कूस पवित्र होती, म्हणून असे हिरे जन्माला आले. महाराष्ट्रामध्ये मी अनेक वेळा वर्णन केलं महाराज, आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसेवाले कमी नाही. नाशिक जिल्ह्यानं कीर्तनकार मोठे केले, तुमच्या भाषेत सांगतो महाराज, परंतु काकांसारखं कार्य करण्यासाठी एकही महाभाग पुढे आला नाही, म्हणून आम्ही काकांच्या दिंडीत सहभागी झालो. म्हणून हे पुण्य, काकांसारखं पुण्य कोणीही मिळू शकत नाही. आज तुम्ही आलात, सर्व स्त्रियांना आणि श्रोतृवर्गांना तुम्ही मंत्रमुग्ध केलं आपल्या अमृततुल्य वाणीतून. मी पुन्हा एकदा आपले ऋण करतो, आभार मानतो आणि पांडुरंगाच्या चरणी तुम्ही ज्या तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये होतात त्या दिंडीत पालखीचं आम्ही येता येता कळसाचं दर्शन घेऊन आलो, ते दर्शन सुद्धा आमचं झालं. आमचा योगायोगच म्हणावं लागेल, सर्व पालख्यांचे दर्शन झालं. काकांनी सांगितलं एकादशीच्या दिवशी आल्यानंतर आम्ही काकांचा शब्द मनात ठेवला, सेवा भरपूर केली, पण एकादशीच्या दिवशी सरपंच साहेब फक्त कळसाचं दर्शन घ्या, देव कळसावरती असतो.
हे आम्हाला काकांकडून समजलं. लोक म्हणायचे पंढरपूरला गेलं काही लोक कळसाचं दर्शन घेऊन रिटर्न येतात, परंतु कळसामध्ये सुद्धा पावर असते आणि ती पावर ऊर्जा देऊन जाते आपल्याला. म्हणून मी पुन्हा एकदा काकांतर्फे आपले ऋणदेश करतो आणि पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, हे पांडुरंगा महाराजांना या सेवेसाठी उदंड आयुरारोग्य देवो, हेच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. यानंतर महाराजांबरोबर आलेले जे अनंत महाराज शेंडगे यांचा सत्कार. राजाभाऊ महाराज कनसे, चला. अनाजी महाराज देशमुख, पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अनुज महाराज देशमुख, दपाटे साहेब. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ग्रुपने या महाराज, माऊली ग्रुप. पंगतची तयारी व्हावी. प्रथम स्त्रियांनी फराळ करण्यासाठी बसायचंय आणि पुरुषांनी वाढून द्यायचंय. स्त्रिया झाल्यानंतर स्त्रियांनी सुद्धा पुरुषांना वाढून द्यायचंय. आपल्या नियमाचं काटेकोरपणे पालन करा.